नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत तिखट कैरीचं लोणचं. कैरीचं लोणचं बनवल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये लोणच्याला बुरशी येते, तसेच त्या फोडी नरम पडतात आणि बऱ्याच वेळेला लोणच्याला थोडासा वाससुद्धा लागतो. लोणचं बरेच दिवस टिकावं म्हणून मी इथे भरपूर टिप्स देणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. लोणच्यासाठी कैरी निवडताना त्या कैऱ्या एकदम कच्च्या आणि कडक असाव्यात. त्या फोडल्यानंतर पिवळसर किंवा अशा मऊ जर पडल्या तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो कैरी फोडल्यानंतर आतमध्ये पांढरीच निघाली पाहिजे आणि अशा कैऱ्या लोणच्यासाठी मे आणि जूनमध्ये मिळतात. त्या अगोदर जर तुम्ही मार्च एप्रिलकडे लोणचं बनवलात तर त्या कैऱ्या तेव्हा कच्च्या असतात. कच्च्या म्हणजे त्याची कोय पकलेली नसते, त्याला आपण कच्च्या म्हणतो. इथे मी सांगितलेल्याप्रमाणे जर लोणचं बनवलं तर अगदी नऊ शिखे आणि पहिल्यांदा जे लोणचं बनवत आहेत ते सुद्धा एकदम परफेक्ट लोणचं बनवू शकतात. इतकं सोपं आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला तीन किलो कैऱ्या आणलेल्या आहेत आणि त्याला अशा पद्धतीने पाण्यामध्ये मी टाकून ठेवलं होतं. इथे याला मी पाण्यामध्ये आठ ते दहा तास असंच राहू दिलेलं आहे. त्यामुळे काय होतं, याच्यावर जो चीक असतो तो पाण्यामध्ये टाकल्यामुळे निघून जातो. त्याच्यामुळे याला सात ते आठ किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकून ठेवू शकता. बघा, तुम्हाला दाखवते, कैऱ्यासुद्धा एकदम छान अशा दिसायला आहेत अशा पद्धतीने. आता ह्या सगळ्या कैऱ्याला काय करायचं, आपण एका स्वच्छ कोरड्या कापडावरती काढून घेऊया. बघा, इथे मी सगळ्या कैऱ्या कापडावर काढून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं फॅन खाली ठेवल्या होत्या, त्यामुळे कोरड्या झालेल्या आहेत. आता ही एक एक कैरी आपण असा स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे. पूर्ण एकदम कोरड्या करून घ्यायच्या आहेत, पाण्याचा अजिबात अंश राहिला नाही पाहिजे. आता याला आपण कट करून घेऊया. बघा, मी इथे कट करण्यासाठी अशा पद्धतीने चाकूने कट करून घेऊ शक घेते. बघा, आतमध्ये काय पांढरी शुभ्र ती कैरी निघालेली आहे. जर पिवळी निघाली तर तुम्ही घेऊ नका, टाकून द्या, नाही तर लोणचं लवकर खराब होतं आणि त्याला बुरशीसुद्धा लागते. आता मी इथं अशाच पद्धतीने कट करून घेत आहे.
कारण माझ्याकडे कैऱ्या कट करून घेण्यासाठी कटर नाही आणि बाजारामध्ये सुद्धा जे कट करून देतात ते लोकंसुद्धा नसल्यामुळे मी इथे चाकूच्या मदतीने कट करून घेत आहे. दाखवते तुम्हाला. बघा, मी इथं अशा पद्धतीने कट करून घेतले. या कैऱ्याच्या फोडी फार मोठ्या पण केलेल्या नाहीत, साधारण छोट्या छोट्याच करून घ्यायच्या आहेत आपल्याला. खूप मोठ्या केल्या तर ते एका वेळेला खाल्ल्या गेलं नाही तर वाया जाऊ शकते. बघा, इथे मी अशा पद्धतीने सगळ्या कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित छोट्या छोट्याच त्याच्या फोडी केलेल्या आहेत. दाखवते तुम्हाला बघा. आणि ह्याच्यामध्ये पिवळे कैरी कोणतीही निघालेली नाही, अगदी पांढऱ्या शुभ्र दिसायला दिसत आहेत. आता या कैऱ्याला आपण कट केल्याच्या नंतर आठ ते दहा तास सुकट ठेवणार आहे, नाहीतर उन्हामध्ये तुम्ही चार ते पाच तास पण ठेवू शकता. बघा, आता ह्याला सुकट ठेवलंय. आता आपण इथं तोपर्यंत मसाले बघूया. इथे मेथ्या घेतलेल्या आहेत तीन चम्मच आणि ग्राममध्ये म्हणाल तर तेरा ते चौदा ग्राम आहेत. लवंगा बारा लवंगा आणि बारा मिरे घेतलेले आहेत. आणि त्यासोबतच इथे मी जिरे जिरे पण इथे वीस ग्राम जिरे घेतलेले आहेत मोजून. आणि चम्मचनं तीन हिंग वीस ग्राम घेतलेला आहे, बारीक पावडर आहे ते. इथे मीठ मी इथे शंभर ग्राम घेतलेला आहे. लसण तीस ग्राम घेतला आहे आणि वाटीनं जर म्हणाल तर तो अर्धी वाटी आहे. इथं हेच लाल तिखट आहे ते ऐंशी ग्राम घेतलेलं आहे मी इथे. आणि त्यानंतर काश्मीरी तिखट हे थोडंसं जास्त लाल दिसतंय, हे सुद्धा मी ऐंशी ग्राम घेतले. त्यासोबतच हे आहे लोणच्याचा बेडेकरचा मसाला, तो पन्नास ग्राम इथे मी घेतलेला आहे. तुम्हाला त्याला स्किप केलं तरी पण चालतंय, पण माझ्याकडे होता म्हणून तो मी घेतलेला आहे. तुम्हाला इथे दाखवते मोहरी अडीचशे ग्राम मोहरी घेतलेली आहे, अख्खी मोहरी भाजून घेणार आहे. धणे अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत मी, दहा ते पंधरा ग्राम. तुम्ही धणे जर टाकायचे नसेल तर ते सुद्धा तुम्ही स्किप करू शकता. आणि इथे दालचिनी थोडीशी घेतलेली आहे. आता इथे मी हळद पण घेतलेली आहे, अर्धी वाटी हळद आणि मना चमचनं म्हणाल तर तीन चम्मच घेतलेली आहे. आता हे मसाले आपण भाजून घेऊया. सुरुवातीला कढई गरम झाल्यानंतर मोहरी भाजून घेते. तुम्ही मोहरीऐवजी मोहरीची जी डाळ मिळते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण मोहऱ्यामुळे सुद्धा लोणच्याचा फ्लेवर एकदम छान असा येतो. त्यामुळे अर्धी मोहरी आणि अर्धी डाळ टाकली तरी पण चालते. मोहरी आपल्याला खूप जास्त अशी भाजून घ्यायची नाही, थोडीशी गरम करून घ्यायची आहे.
कारण नंतर आपण मसाल्यामध्ये तळणारच. बघू शकता तुम्ही, असं थोडंसं हाताला चटका बसेल अशा पद्धतीने भाजून घ्यायची. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हिला थंड करून घेऊया. त्यानंतर आता मी इथे धणे भाजून घेते. धनेसुद्धा एकदम जास्त भाजून घ्यायचे नाहीत, ते पण आपल्याला एकदम थोडेसे कडक गरम जसे म्हणतोय आपण तसे करून घ्यायचे. ते पण काढून घेऊन थंड करून घेऊया. आता त्यानंतर लवंग आणि मिरी पण लगेच त्याच्यामध्ये टाकून घेते. दालचिनी, त्यासोबतच मेथ्या टाकून घेतल्यात. या मेथ्याला जिरे पण टाकून घेऊया लगेच. मेथ्या जास्त आपल्याला भाजून घ्यायच्या नाहीत, जास्त जर तुम्ही भाजून घेतलात तर लोणच्याला जास्त कडवटपणा येतो, म्हणून थोडंसंच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे साहित्य, जिरे आणि मेथ्या पण. आता त्यानंतर आपण मोहऱ्या बारीक करून घेणार आहे. थोड्या थोड्या घ्यायच्या, एकदाच नाही घ्यायच्या आहेत आपल्याला. आता इथे मी थोड्याशा घेतल्यात, बारीक करून घेऊया. बघू शकता इथे मी बारीक केलेले आहेत, दाखवते तुम्हाला. खूप अशा बारीक पण करून घ्यायचं नाही पीठ, थोड्याशा जाडसरच इथे मी सगळ्या मोहऱ्या बारीक करून घेतलेल्या, दोन ते तीन वेळेला बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मेथ्या, जिरे, लवंग, मिरे ते पण बारीक करून घेऊया. बघा दाखवते, अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले. ह्याला पण खूप जास्त बारीक करून घ्यायचं नाही, पीठ जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर आता धणे पण बारीक करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही धने पावडरसुद्धा थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता इथे दाखवते तुम्हाला, मोहरी अशा पद्धतीने जाडसर बारीक करून घेतलेली आहे. हे धणे पावडर आणि हे आपले लवंग मिरे मेथ्याचं पावडर पण बारीक करून घेतले, अर्धी वाटी झाले. त्यानंतर आता आपण लसण अशा पद्धतीने मी हे जो खलबत्ता आहे त्याच्यामध्ये बारीक करून घेत आहे. आपण ह्याला नंतर तळून घेऊया. आता बघूयात, हे आपल्या कैरीच्या फोडी सुकत लावल्या होते आठ ते दहा तास, अशा पद्धतीने सुकलेल्या आहेत. सुकलेल्या आहेत म्हणजे पूर्ण वाळलेल्या नसतात, त्याच्यामधला ओलसरपणा आहे तो पूर्ण ड्राय होतो आणि लोणचं लवकर खराब होत नाही आणि त्यामुळे फोडीसुद्धा लोणच्यामध्ये नरम पडत नाहीत.
तसेच फोडी सुकल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ कपड्याने ह्याला पुसून घेतलं आहे. तेल मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरणार आहे. शेंगदाण्याचं तेल एकदम चांगलं असते, लोणचं खराब होत नाही, त्यामुळे शेंगदाण्याचं तेल मी इथे एक किलो घेतलं आहे. गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये लसणाचे दोन पाकळ्या अशा पद्धतीने तोडून टाकलेले आहेत. म्हणजेच आपल्याला लसण तेल व्यवस्थित उकळले की नाही हे समजण्यासाठी मी इथे दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. बघा, एकदम छान अशा खरपूस लसणाच्या पाकळ्या इथे भाजलेल्या आहेत, म्हणजेच आपलं तेल तळलं आहे. आता हे तेल मी दुसऱ्या एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे ते लवकर थंड होते. जर तर तुम्ही तसंच पातेलं ठेवलात तर ते लवकर थंड होणार नाही, त्यासाठी अशी मोठी प्लेट घेतलेली आहे मी. याच्यामध्ये सगळं तेल काढून घेणार आहे. त्यानंतर हे तेल कोमट होऊ द्यायचं आहे. यात गरम तेलामध्ये किंवा उकळलेल्या तेलामध्ये जर तुम्ही मसाले टाकला तर मसाले लवकर जळू शकतात, त्यामुळे आता ह्या तेलाला आपण कोमट करून घेणार आहे. म्हणजे मसाले तळतील इतपत ठेवायचे, कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम ठेवलं तरी चालते. सुरुवातीला हिंग टाकून घेते. बघू शकता तुम्ही हिंग ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने तळत आहे, म्हणजे तेल आपलं खूप जास्त पण असं इथं थंड झालेलं नाही. बघूया मसाले. मसाले म्हणजे लवंग, मिरे, मेथ्या, जिरे याचं जे आपण पावडर बनवून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. हिंग छान असा तळला का त्या गरम तेलामध्ये मसाले सुरुवातीला परतून घ्यायचे. स्टेप बाय स्टेप आपल्याला हे मसाले तेलामध्ये टाकत राहायचे आणि त्याला हलवत राहायचं. त्यानंतर अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली मोहरी इथे मी सगळी एकदाच तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ह्यालासुद्धा तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ती मोहरी मस्त अशी तेलामध्ये तळल्या जाते. त्यानंतर इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, त्यासोबतच काश्मीरी लाल तिखट आणि हळद पण लगेच आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि जो आपण मसाला घेतला होता बेडेकरचा पन्नास ग्राम, तो पण मी याच्यामध्येच टाकून घेते. इथे मी मीठ टाकलेलं आहे. मी सुरुवातीला व्हिडिओमध्ये शंभर ग्राम म्हटलं होतं, परंतु आपण इथे टोटल दीडशे ग्राम मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर टाकूया धणे पावडर. आता हे सगळे मसाले एकानंतर एक आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पद्धतीने बाकीचे सगळे मसाले मी इथे टाकून घेतलेले आहेत. आता ह्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर या मसाल्याला तेलामध्ये हलवत राहायचं, म्हणजे हे बाकीचे मसालेसुद्धा जे आपले मिरची वगैरे आहे, धने पावडर, ते सुद्धा हे तेल गरम असल्यामुळे याच्यामध्ये मस्त असे तळतात. बघा तुम्ही काय छान दिसतंय, एकदम छान असे तळत राहतात. आता त्यानंतर मी इथे लसण थोडं डायरेक्ट तेलामध्ये न तळून घेता दुसरं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लसण टाकून घेतलेला आहे. आता तो एकदम खरपूस होईल इथपर्यंत तळून घ्यायचा. बघा आता मी इथे वाटीमध्ये काढला आणि त्याला थोडंसं अशा पद्धतीने बारीक करून घेते. आता हे लसण बारीक केलेलं पण आपण या आपल्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि हे टाकल्याच्या नंतरसुद्धा याला आता मिक्स करून घ्यायचं. म्हणजे सगळे मसाले पूर्णतः एकजीव झाले पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचे आणि त्याचबरोबर ते तेलामध्ये पण तळत राहतात आणि खूप जास्त तेल गरम असेल तर कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे ते मसाले लवकर थंड होतात. आणि हे मसाले पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये हे कैऱ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. जो आपण मसाला बनवलेला आहे तो अजिबात गरम राहू नये. पूर्ण गार झाल्याच्या नंतर इथे मी सगळ्या आंब्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. आता ह्या सगळ्या आंब्याच्या फोडी मसाल्यामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. त्यामुळे काय होईल, हा जो मसाला आहे तो या आंब्याच्या फोडीला व्यवस्थित लागला जाईल आणि मीठसुद्धा व्यवस्थित लागल्या जाईल, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. त्यासोबतच याची चव करून बघा, मीठ जर कमी असेल तर मीठ याच्यामध्ये थोडंसं तुम्ही टाकू शकता. मी सुद्धा याच्यामध्ये थोडंसं मीठ नंतर ॲड केलेलं आहे. अगदी एखाद चमच मला इथे मीठ लागलं आहे. वाह, काय मस्त चमचमीत इथे लोणचं दिसतंय. तोंडाला पाणी आलेलं आहे माझ्या, असं वाटतं लगेच खायला घ्यावं, एवढं छान दिसत आहे, खूपच मस्त. वाह वाह, काय मस्त दिसतंय. आता ह्याला आपण एका भरणीमध्ये भरून ठेवूया. इथे मी भरणी उन्हामध्ये ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये लोणचं भरून ठेवते. भरणीमध्ये लोणचं भरल्याच्या नंतर सुद्धा ते अधूनमधून हलवत राहायचं, त्यामुळे ते खराब होत नाही आणि मीठसुद्धा सगळ्या लोणच्याला व्यवस्थित लागतं. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. Thank you.